सुप्रभात सज्जन श्रोते, आजच्या प्रभात समयी अमृत सेवितो देवाचे मधुप. मधु म्हणजे मध, पिबती म्हणजे पिणे, मध पिणारे ते मधुप म्हणजे भुंगे किंवा भ्रमर. तर संत लोक जे आहेत ते देवाचं अमर्त्यत्व म्हणजे विश्वनिर्माता जो आहे तो अमर्त्य आहे आणि त्या विश्वनिर्मात्याचे अमर्त्यत्व म्हणजे अमृतत्व, चिरंजीवित्व. विश्वनिर्माता स्वतः चिरंजीव आहे आणि त्याचं चिरंजीवित्व, त्याचं अमृत तत्व भोगणारे संत हे मधुप म्हणजे देवाचा गोडवा, देवाचं अमृत तत्व प्राशन करणारे संत हे मधुप म्हणजे भुंगे किंवा भ्रमर आहेत. असा या काव्य शीर्षकाचा अर्थ आहे, अमृत सेवितो देवाचे मधुप. आता या काव्याचा जो गद्य सारांश आहे तो प्रथम ऐका. भगवंताच्या पायी नारायणाचे चरणी आपले जीवही ओवाळून टाकणारे संत हे खरे तर परमेश्वर निर्मित फुलातील अमृत मध शोषून घेणारे भृंगच आहेत. म्हणजे भगवंताच्या, ईश्वराच्या, आदिनारायणाच्या चरणावर आपले जीव जे ओवाळून टाकतात असे संत हे पाहायला गेले तर या परमेश्वराच्या सृष्टीतील जी विविध सुगंधी फुले आहेत त्या फुलातील मध शोषून घेणारे म्हणजे पर्यायाने ही सर्व फुले त्या भगवंतातून निर्माण झालेली आहेत. म्हणून ती एक जात, एकातूनच जन्माला आलेली ही सुगंधी फुले, ही एक जात फुले त्या एकातून म्हणजे त्या परमेश्वरातूनच निर्माण झालेली आहेत. तर अशा परमेश्वरातून निर्माण झालेली विविध सुगंधी फुले आणि त्या फुलातील रस शोषून घेणारे, अमृत तत्व शोषून घेणारे साधू संत हे भगवंताचेच वेगळ्या अर्थाने किंवा वेगळ्या पद्धतीने रस शोषून करून घेणारे भृंग आहेत. म्हणजे देवाचे अमृतत्व जे देवाने निसर्गातील फुलामध्ये मधरूपान आणले त्या मधाचं शोषण करून खरे तर हे साधू संत भगवंत त्या फुलातील मध म्हणजेच निर्मात्याने निर्माण केलेल्या त्याच्या सुंदर सुंदर विविध सुगंधी फुलातील मध प्राशन करतात. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, परमेश्वर अमृत तत्व आहे, त्याची निर्मिती अमृत तत्व आहे, त्याने निर्माण केलेली फुले अमृत तत्व आहेत, त्या फुलातील मध अमृत तत्व आहे आणि ते अमृत तत्व शोषून घेणारे संत महंत हे खरे तर देवाचे अमृत तत्व शोषून घेणारे भृंग किंवा भ्रमर आहेत. तर भगवंताच्या पायी नारायणाचे चरणी आपले जीवही ओवाळून टाकणारे संत हे खरे तर परमेश्वर निर्मित फुलातील अमृत मध शोषून घेणारे भृंगच आहेत. ते देवपुष्पात, आता ही सर्व पुष्पे देवाने निर्माण केली म्हणून सर्व फुले ही देवातून आलेली देवपुष्पेच आहेत. ते देवपुष्पात असे बंद होतात, अडकतात, जसे भुंगे कमल बंद होतात. म्हणजे कमळामध्ये जसे भुंगे बंद व्हावेत तसे देवनामामध्ये देव हेच पुष्प, देव हाच रस आणि देव हेच अमृतत्व. म्हणून हे संत देवनामामध्ये, देवरूपी कमळामध्ये, देवरूपी अमृतत्वामध्ये कसे बंद होतात जसा एखादा भृंग कमल पुष्पामध्ये बंद व्हावा. म्हणून ते देवपुष्पात म्हणजे देव हेच फूल असे बंद होतात, अडकतात, जसे भुंगे एखाद्या कमळामध्ये रस शोषता शोषता विसरूनच जातात आणि सायंकाळी कमळ बंद झालं की भुंगे त्या कमलात बंद होतात. हे भक्ती रस शोषक मधुप, भक्तीचा रस शोषून घेणारे हे मधुप, मध पिणारे संत खरे तर भक्तिरूपच आहेत. म्हणजे संत एका बाजूला देवाचे भक्ती करणारे आहेत आणि देवाचे भक्ती करणारे संत आणि दुसऱ्या बाजूला देव. देव हे कमल पुष्प आहे आणि देवाचे भक्ती करणारे संत हे त्या कमल पुष्पात त्या देवाच्या रसात बंद होणारे भ्रमर आहेत. अशा अर्थी हे भक्ती रस शोषक मधुप म्हणजे भक्ती रस शोषणारे हे मध पिणारे, भक्तीचा मध पिणारे संत खरे तर भक्तिरूपच आहेत. म्हणजे देव आणि ते दोन्ही असे एकवटले आहेत की आता देव आणि संत वेगळे राहिले नाहीत. केवळ तिथे अमृत तत्व आणि त्याचं शोषण, अमृत तत्व आणि त्याचं पिणं चालू आहे. देव आणि भक्त हे वेगळ्या पद्धतीने न उरता तेथे फक्त अमृताची देवाणघेवाण, अमृताचं देणं आणि अमृताचं पिणं आणि अमृताने अमृताचे अमृतत्व चाखणं अशी ही एक अगम्य परमेश्वरी लीला चालू आहे. हे भक्तिरस शोषक मधुप मध पिणारे संत खरे तर भक्तिरूपच आहेत, देवरूपच आहेत. संत म्हणजेच परमभक्ती, संत म्हणजेच परमभक्ती, संत म्हणजेच देव आणि संत म्हणजेच देवाचे देवत्व. म्हणून संत, संतत्व, देव, देवत्व हे सर्व एकवटून जे काही बनतं त्यालाच परमभक्ती म्हणजे परम अखंड अचल अढळ ब्रह्मतत्व म्हणतात. आणि या ब्रह्मतत्वामध्ये वेगवेगळी रूपे जरी पुष्पे, भक्त, देव, साधक, जीव, शिव अशी वेगवेगळी रूपे असली तरी या ब्रह्मामध्ये केवळ आणि केवळ मधुप्राशन करणे म्हणजे अमृतत्वाचा लाभ घेणे हीच एक अखंड ब्रह्मरसपान क्रिया चालू आहे.
असे हे भक्त आपल्या भक्तीद्वारे भगवंताला आलिंगन देतात. भक्तीचे गुंजन या देवाच्या भ्रमरांचा गुंजारव किंवा संतांचे भ्रमरगीत, म्हणजे जसं फुलाभोवती गुंजन करत करत भ्रमर फिरतात, तसेच या देवपुष्पाभोवती म्हणजे परमेश्वर हेच ते ब्रह्मफूल आहे, त्याच्याभोवती आपल्या भक्तीचे गुंजन करीत करीत संतरूपी भ्रमर फिरतात. म्हणजे ब्रह्मकमलाभोवती फिरणारे साधू संत हे आपल्या भक्तीचे गाणे गाताना, भक्तिगीताचे गुंजन करताना ब्रह्मकमल आणि त्या ब्रह्मकमलाभोवती भक्ती गुंजन करणारे साधू संत म्हणजे त्या ब्रह्मकमलाभोवती फिरणारे भ्रमर किंवा भुंगे आणि त्यांच्या गीताचा आवाज त्याला गुंजारव असे म्हणतात. तेव्हा ब्रह्मरूपी कमलाभोवती त्यातील मधप्राशन करण्यासाठी आतुर झालेले संतरूपी भ्रमर आपल्या भक्तिगीतांची आळवणी करता करता त्या भक्तिगीतांचा जो ध्वनी आहे ते त्या भ्रमरांचे संगीत आहे. संतरूपी भ्रमरांचे भक्तिरूप संगीत किंवा गुणगुणणे म्हणजे संतरूपी भ्रमरांचा गुंजारव. आणि हा जो त्यांचा भक्ती गुंजनाचा आवाज आहे तो आवाज केवळ आणि केवळ त्या ब्रह्मरूपी कमलामध्ये मरमिटून जाऊन आपणच ब्रह्मरूप होणं आणि आपणच अमृतत्व प्राशन करून इथे ब्रह्म नाही, देव नाही, भक्ती नाही, जीव नाही, शिव नाही, केवळ आणि केवळ मधुप्राशन क्रिया सुरू आहे. इथे केवळ आणि केवळ आनंदाचे डोही आनंद तरंग किंवा अमृत अमृताला अमृतत्वाने चाकते असा हा संपूर्ण संतांचा व्यवहार आहे. आणि या संतांच्या व्यवहाराला एकत्रित उद्देशून संत म्हणतात अमृत सेवितो देवाचे मधुप. आम्ही देवपुष्पाभोवती फिरणारे आणि त्यातील अमृतत्व त्याचा रसप्राशन करणारे, देव फुलाभोवती फिरणारे, ब्रह्म फुलाभोवती फिरणारे आणि त्याचं अमृतत्व प्राशन करणारे आम्ही खरे तर भ्रमर आहोत. म्हणून अमृत सेवितो देवाचे मधुप. आम्ही देवाचे अमृतत्व सेवन करणारे संत म्हणजे देवाचे भृंग आहोत, देवाचे भ्रमर आहोत. तर आता नीट ऐका, आता ते संत स्वतःला विष्णुदास म्हणतात आणि ते काव्य येतो ते आता पुढे ऐका. अमृत सेवितो देवाचे मधुप. आम्ही विष्णुदास भजनी भ्रमर, भक्तिरस प्राशुनी असू आम्ही अमर. कमल गुलाब ऐसा पारिजात, मोगरा चंपक पुष्पे एक जात. देवनामी दंग देव पुष्पी बंद, भक्तिधुंद आम्ही विष्णुदास भृंग. थेंब थेंब भक्ती साठवू आनंद, आनंद निधान आम्ही मकरंद. भक्तिरूप आम्ही असू देवरूप, अमृत सेवितो देवाचे मधुप. मधुकर आम्ही देवा आलिंगितो, केशवाचे चरणी जीव कुरवंडितो. केशवाचे चरणी जीव कुरवंडितो. केशवाच्या भगवंताच्या परब्रह्माच्या चरणावर आम्ही आमचे जीव ओवाळून टाकणारे संतरूपी भ्रमर आहोत. आम्ही विष्णुदास आहोत आणि विष्णूच्या भजनात दंग झालेले आम्ही विष्णुदास रूपी संतरूपी भजन दंग भ्रमर आहोत. भक्तीचा रस पिऊन आम्ही अमर झालेलो आहोत. कमल असो, गुलाब असो, पारिजात असो, मोगरा असो, चंपक म्हणजे चाफा असो, ती वेगवेगळी जरी पुष्पे दिसली तरी ती एक जात म्हणजे एकाच ठिकाणाहून जन्माला आलेली आहेत. म्हणजे ही सर्व पुष्पे एकाच भगवंताने निर्माण केलेली आहेत. देवनामामध्ये दंग असणारे आणि देवपुष्पामध्ये बंद होणारे भक्तिधुंद असे आम्ही विष्णुदास भृंग आहोत. म्हणजे विष्णूचे दास असे आम्ही संत भ्रमर आहोत. आणि थेंब थेंब भक्तीचा आनंद साठवून आनंद निधान म्हणजे आनंदाचा ठेवा आम्ही आमच्यामध्ये निर्माण केला आहे. तेव्हा भक्ती रसरूपी आनंद निधान हाच आमचा मकरंद म्हणजे मधु किंवा मध आहे. आम्ही भक्तिरूप असून खरे तर देवाशी आम्ही एवढे एकरूप झालो की देव आणि आम्ही वेगळं पण उरलंच नाही. भक्तीमध्ये भक्तिरूप होऊन देव आणि आम्ही एकच झालो, वस्तुतः आम्हीच देव झालो. आणि असे भक्तिरूप आम्ही हे जे भ्रमर आहोत ते प्रत्यक्षात देव बनून देवच देवाचे देवत्व, अमृतच अमृताचे अमृतत्व चाखतो.
आम्ही देवासारखेच अमृत अविनाशी अमर झालो आहोत आणि देवाचे अमृतत्व चाखणारे आणि त्या अमृताची चव घेणारे ते अमृत भ्रमर आम्हीच आहोत. म्हणजे तेथे अमृतच अमृताची अमृत चव घेत आहे. संतरूपी भ्रमर देवनामामध्ये दंग झालेले आहेत, ते देवाशी एकरूप झाले आहेत. संत आणि देव एक झाले आहेत आणि संत आणि देव एक होऊन ते दिव्यत्वच दिव्यत्वाला दिव्यत्वाने प्राशन करीत आहे. आणि असे आम्ही हे जे मधुकर आहोत ते देवाला नुसते आलिंगन देत नाही, तर देवाला आलिंगन देता देता आमचा जीव त्या देवावरून ओवाळून टाकतो आणि देवामध्ये आम्ही देवच होऊन अंतिमता मधुमधुर अमृत रूपाने उरतो. असा या अमृत सेवितो देवाचे मधुप या पद्याचा अर्थ आहे. सारांश, संत हे देवकमलांमध्ये असलेला जो मध आहे, रस आहे, देवरस आहे, अमृत रस आहे, तो प्राशन करणारे या पृथ्वी तलावरचे भृंग आहेत, भ्रमर आहेत. म्हणून हे अमृत सेवितो देवाचे भ्रमर हे संतांचं मधु मनोहर असणे, संतांचं देवभक्तीमध्ये देवानर्पून आपणच दिव्यत्वाचा दिव्यत्व रस दिव्यत्वाने चाखणे हे जे संतांचं अहर्निश कार्य आहे ते समजून घ्या आणि पहा आपणाला सुद्धा थोडंफार संत मार्गावरून अग्रेसर होता येतं का. अस्तु, चिंतनात राहा. शुभ दिन, शुभ प्रभात.